नमस्कार, रक्षाबंधन स्पेशल आज आपण ओल्या नारळाची वडी बनवणार आहे. चला बघूया कशी बनवतात. त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे नारळ मी खवून आणि मिक्सरला बारीक करून घेतलाय. तो 2 वाटी आहे, ही छोटी वाटीने मोजून घेतलाय, 2 वाटी आहे. त्याच्या निम्मे आपल्याला साखर घ्यायची आहे. या 1 वाटी मी साखर घेतले, थोडीशी वेलची घेतले, ड्रायफ्रूट सजावटीसाठी घेतलेत आणि तूप घेतलंय. आता मी कढई गरम करीत ठेवले, त्यामध्ये मी तूप घालून घेते. नारळ बारीक केलेला घालून घेते. नारळ असं दाबून भरायचा आणि मग मोजायचा, कारण तो नारळ आहे ना बारीक होतो. साखर जास्त झाल्यावर वडीचा शेप बदलतो, म्हणून नारळ असं दाबून भरायचा आणि मग मोजायचा. आता आपला बारीक गॅसवरच सगळा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यात जरा पाणी सुकेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. गॅस मी पूर्ण बारीक केलाय आणि त्याला एकदम सुक्का करून घ्यायचं आहे आपल्याला. मी आता पटापट मिक्स करून घेते. आपलं नारळातलं आता पाणी जरा सुक्का झालाय. आता आपण त्याच्यात साखर घालून घेऊ. साखर आपल्याला लागली तर परत घालता येते, पण थोडी कमीच घाला. तर साखर मिक्स करून घेते. पूर्ण असं आपल्याला साखरेचं पाणी होईल. आपल्याला पूर्ण हलवत राहायचं आहे असं, नाहीतर बुरायला लागेल ती. हे बघा, आपले साखरेचं पाणी होत चाललंय. आपण त्याला असंच सुक्का करून घ्यायचं आहे. आपल्याला हे सगळं बारीक गॅसवरच करायचं आहे. नारळ पूर्ण मिक्सरला बारीक करून घ्या. त्याच्यात जर असे तुकडे राहिले तर वडी आपली तुटू शकते. तुम्ही बघू शकता, मला आता 10 मिनिटं लागलं साखर मिक्स करायला. साखर आणि खोबरा पूर्ण एकजीव झालाय तो. आणि आता आपली त्यांनी कढई सोडायला सुरुवात केली. असा गोळा झाला ना एकत्र, का समजायचा आपला तयार झालाय. आता तुम्ही अशी ना चमचा किंवा कलती अशी मध्ये ठेवून बघा, कलती पडत नाही आपली, म्हणजे तो तयार झालाय. जर समजा अशी पडली तर तो तयार नाही. आता मी गॅस बंद करते आणि ताट्यात काढून घेते. ताट्याला मी तूप लावून घेतलाय आणि मी एक ताट्यात काढून घेते.
तुम्ही असं गरम असताना त्याला असं थापा. तुम्हाला पाहिजे तशी वडी करून घ्यायला. माझा हा एक नारळाचा खोबरा आहे. वेलची घालून घेते. मी वेलची घालायची नाही विसरली. आता ती मिक्स करते आणि मग सारखं करते. मी आता त्याला वाटीने सारखं करून घेते. मी वाटीच्या बुराला थोडं तूप लावून घेतलं आहे आणि तिला असं थापून घेते. अशीच आपण आता तिला थापून जरा थंडी झाली का वडी पाडून घेऊ आणि अशीच थंडी करीत ठेवू. मी आता तिला थापून घेतले. थोडी नॉर्मल थंडी आहे तर आपण तिला कटिंग करून घेऊ. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कटिंग करू शकता. आपल्याला ही 15 मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी अजून सेट होण्यासाठी ठेवायची आहे. मी नुसती ती थंडी झाल्यावर आपल्याला कटिंग नाही करता येणार, म्हणून मी नुसती तिला आता थोडी कटिंग करून ठेवते. तुम्ही बघू शकता मी कटिंग करून ठेवले, आता मी थंडी करीत ठेवते. तुम्ही बघू शकता आपली वडी तयार आहे. आता तिला अर्ध्या तासासाठी थंडी करीत ठेवली होती. आता ती थंडी झाली बघा, ती मोकळी पण झाली. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या ओल्या नारळाची वडी तयार आहे. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.